श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. अजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना शनिदेव एकशे चाळीस दिवसांसाठी वक्री होत आहेत. शनिदेवांचं हे वक्री गोचर तुमच्यासाठी किती लाभदायक आहे, तुमच्या जीवनात कोणती संधी आणून देणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला विशिष्ट कोणते बदल तुमच्यामध्ये झालेले दिसून येणार आहेत याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आता आपण समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. शनिदेव वक्रावस्थेत येणं म्हणजे काय प्रथम समजून घेऊ. शनिदेवांची वक्रावस्था म्हणजे शनिदेव ज्या गतीने गोचर करत आहेत त्या गतीमध्ये थोडासा संथपणा येणं म्हणजेच ग्रह वक्री होणं किंवा शनिदेव वक्री होणं असं होय. शनिदेव तुमच्या राशी कुंडलीतील दशमस्थानातनं मीन राशीतनं गोचर करत आहेत. मीन राशीतनं शनिदेवांचं हे गोचर अतिशय विशेष आहे. ज्यांचा व्यापार आहे व्यापारी वर्गासाठी अतिशय शुभ ग्रहमान एकशे चाळीस दिवस दिसून येत आहे आणि तुमच्या व्यापारामध्ये विशिष्ट बदल परिवर्तन घडवून देणारी स्थिती दिसून येत आहे. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे शनिदेव जेव्हा वक्री होतील त्यावेळेस अशुभ परिणामांची तीव्रता कमी करतील आणि याचबरोबर शनिदेव तृतीय दृष्टीने ज्यावेळेस तुमच्या बाराव्या घराला पाहतील त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये होणारा मोठ्या प्रमाणातील जो खर्च आहे त्याला थोडासा आळा बसू शकतो. तुम्हाला परदेशात परराज्यात शिक्षणासाठी जायचंय किंवा नोकरीनिमित्त जायचंय तर संधी निर्माण करून देणारी स्थिती सुद्धा आता या एकशे चाळीस दिवसांमध्ये आहे. याबरोबरच वारंवार तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी खर्च आणि कर्ज होत असेल तर त्या कर्जातनं सुद्धा काही अंशी बाहेर काढण्याचे शुभ संकेत आता या एकशे चाळीस दिवसांमध्ये दिसून येत आहे. बाराव्या घरावरती शनिदेवांची दृष्टी ज्यावेळेस येते त्यावेळेस तुम्हाला बाराव्या घराचं सुख प्राप्त होतं आणि अशुभ परिणाम कमी होतात. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे बारावं घर हे व्ययस्थान आहे, जे शनिदेवांचं स्वतःचं स्थान आहे आणि या स्थानावरती वक्रावस्थेत शनी महाराजांनी जेव्हा दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणचं सुख प्राप्त करतात आणि अशुभ परिणाम कमी करतात. सुख कोणतं मिळेल तर तुम्ही परदेशात एम एन सी कंपनीमध्ये जॉब पाहताय, सर्च करताय तर तुम्हाला नक्कीच तो मिळू शकतो आणि त्याचबरोबर परदेशात जाऊन तुमचं शिक्षण घ्यायची इच्छा असेल तर त्या शिक्षणामध्ये सुद्धा चिकाटीने यश प्राप्त करून देऊ शकतो. हे झालं शुभ परिणामकारक फळ. ज्यांना कुठल्याही प्रकारचं व्यसन आहे, आम्ल पदार्थाचं व्यसन आहे किंवा आम्ल पदार्थासंदर्भातील व्यवसाय तुम्ही करताय तर त्यामध्ये सुद्धा मोठे बदल परिवर्तन घडून येणार आहे, ते दिसून येणार आहेत तुम्हाला या एकशे चाळीस दिवसांमध्ये. बाराव्या घरावरती शनी महाराजांची दृष्टी आल्यामुळे काय फळ मिळतं हे आपण आता समजून घेतलं. तसेच शनी महाराजांची सप्तम दृष्टी चतुर्थावर येईल. तुम्ही वास्तू संदर्भातलं काम करता किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातले व्यवसाय तुमचे आहेत, जमीन खरेदी विक्री, वाहन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय तुमचे असतील तर त्यामध्ये सुद्धा तेजी प्राप्त होऊ शकते शनी महाराज वक्री अवस्थेत आल्यानंतर. परंतु हे स्थान मातृसुखाचं पण आहे. ज्यावेळेस शनिदेव या ठिकाणी वक्रावस्थेतील दृष्टी देतात त्यावेळेस मात्र थोडेसे मतभेद आईसोबत निर्माण करून देतात. काही अंशी त्यांच्या तब्येती संदर्भात तुम्हाला वारंवार जास्त काळजी चिंता निर्माण करून देण्याची स्थिती सुद्धा उत्पन्न होते. अर्थात हे फळ कधी मिळेल? ज्यावेळेस तुमच्या पत्रिकेमध्ये शनिदेव अशुभ स्थितीमध्ये असतील. मध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे हे समजून घ्यायचं असेल त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. शनिदेवांची दशम दृष्टी सप्तमावर येते. सप्तम स्थान हे जोडदाराच्या सुखाचं आहे आणि पार्टनरशिप मधील बिझनेसचं आहे. तर या दरम्यान तुम्हाला कुठला ना कुठला व्यवसाय सुरू करायचा आहे. अर्थात तो कागद, कापड, गोड पदार्थ असेल, संगणक क्षेत्रातला असेल किंवा लाकडा संदर्भातला असेल, फर्निचर संदर्भातला असेल, तर तुम्हा सर्व व्यावसायिक वर्गाला पार्टनरशिपमध्ये बिझनेस करण्याचे योग अतिशय शुभ परिणाम प्राप्त होतील. शुभच या स्थानावर आपण पतीचं सुख किंवा पत्नीचं सुख पाहतो आणि ज्यावेळेस शनिदेव दहाव्या दृष्टीने सप्तमाला पाहतात त्यावेळेस काही अंशी तुमच्या नात्यामध्ये वितृष्ट निर्माण करून देणारी स्थिती उत्पन्न करतात. म्हणजेच एक शुभ आणि एक अशुभ असे दोन्ही परिणाम तुम्हाला या जाया स्थानावरती शनिदेवांच्या दृष्टीमुळे मिळणार आहे. सातवं घर हे मारक स्थान आहे, त्यामुळे शुभ अशुभ दोन्हीही परिणाम तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. यासाठी तुम्हाला उपासना करण्याची आवश्यकता आहे. तर आता आपण समजून घेतलं शनिदेवांच्या तीन प्रमुख दृष्ट्या आणि कुठल्या कुठल्या स्थानांवर येत आहेत आणि काय फळ प्राप्त करून देतात. शनिदेव अशुभ परिणामकारक फळे जास्त मोठ्या स्वरूपात देऊ नयेत, तुम्हाला जास्तीत जास्त शुभ परिणामकारक फळे प्राप्त व्हावीत यासाठी आपण आता उपासना समजून घेणार आहोत. सर्वप्रथम सांगू इच्छिते, ज्यांना नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये स्थिरता प्राप्त होत नाहीये अशा वर्गाने जास्तीत जास्त शनी महाराजांचं नामस्मरण करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, व्यवसायामध्ये स्थिरता प्राप्त होऊ शकते. याचबरोबर तुमच्या जोडदारासोबत जे मतभेद आहेत ते सुद्धा कमी होऊ शकतात. या दरम्यान तुम्हाला नवीन नवीन मीटिंग्स प्लॅन करणं, त्या माध्यमातून नवीन व्यवसाय डेव्हलप करणं, व्यवसाय तुमच्या कामापर्यंत घेऊन येणं, त्यासाठी तुमचे प्रवास घडणं या सुद्धा गोष्टी घडणार आहेत. तर तुम्हाला आता या दरम्यान काय करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं, तर तुमच्या जो दैनंदिनी आहे त्यामध्ये एक विशिष्ट बदल करायचा आहे. कारण कर्मस्थानातनं वक्री अवस्थेमध्ये शनी गोचर करतायत, थोडासा नैराश्य आळस तुमच्यामध्ये निर्माण करून देतील आणि तुमच्या कामातलं लक्ष विचलित करतील. तर मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचं पठण तुम्ही केलं तर नक्कीच तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या करू शकणार आहात. त्यामध्ये अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की तुमच्या पत्रिकेतील जर शनिदेवांची स्थिती अशुभ असेल तर नक्कीच आणखीन तुम्हाला उपासना करणं आवश्यक आहे. कोणती करायची आहे हे समजून घ्यायचं, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही माहिती घेऊ शकता.
ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी हे एकशे चाळीस दिवस थोडेसे मध्यम आहेत, कारण तुम्हाला लग्नस्थानातनं गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे विवाहासाठी स्थळं येत आहेत, मागणी होतीये, परंतु गुण मिळणं न जुळणं, त्याचबरोबर पसंती न होणं, काही गोष्टींसाठी तुम्हाला विवाहाचं कार्य लांबणीवर जाणं असे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात. म्हणून सुद्धा तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करणं आवश्यक आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.